सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी पंढरपूरमध्ये गेले तेरा दिवस उपोषण सुरू आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी तसेच शासनाचं डोळं उघडण्यासाठी तेवीस सप्टेंबर रोजी पुणे बेंगलोर महामार्गावर कोल्हापूर येथे धनगर समाजामार्फत रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी धनगर समाज बांधवांनी एकत्रित यावे असे आवाहन माजी नगरसेवक उदय डांगे आणि बाजू बनकर यांनी केलं.
वर्ष आमच्या धनगर समाजाला एस टी आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. त्या एस टी प्रवर्गाच्या मागणीसाठी आमचे समाज बांधव पंढरपूर येथे उपोषणास गेली तेरा दिवस झालं बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी तसेच शासनाने आदिवासींच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता धनगर समाजाला साडेतीन टक्क्यामध्ये वर्ग अ ब करून आम्हाला आरक्षण एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याबाबत आम्ही सरकारचे डोळे उघडण्यासाठी आम्ही दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सोमवारी अकरा वाजता पुणे बेंगलोर रोड कोल्हापूर या ठिकाणी रास्ता रोको करणार आहे. तरी तमाम जिल्ह्यातील धनगर बांधवांनी या रास्ता रोकोसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून धनगर समाजाची महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजानं आपली ताकद महाराष्ट्र शासनाला दाखवून द्यावी.
सत्तर वर्षापासून जे आमचे धनगर समाजाची एस टी आरक्षणाची मागणी आहे, त्या मागणी संदर्भात आमचे समाज बांधव पंढरपूरमध्ये जवळजवळ तेरा ते चौदा दिवस झालं उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या त्यांना पाठिंबा व आमच्या आरक्षणाच्या मागणीला आमच्या महाराष्ट्राच्या नेत्यांना पाठिंबा यासाठी आम्ही नॅशनल हायवे रस्ता रोको करून कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात सर्व शिरोळ तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व समाज बांधव एकत्र येऊन या रस्ता रोको आणि समाजाची मागणी सक्सेस करावी हे सगळ्यांना मी विनंती करतो.
Live मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.